शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या वतीनं लोकनेते नामदार स्वर्गीय भालचंद्र अनंत तथा भाईसाहेब सावंत यांच्या 101व्या जयंतीनिमित्त स्मरणिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. ईशस्तवन स्वागत गीतानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. स्मरणिका प्रकाशनावेळी माजी केंद्रीय मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, माजी मंत्री आमदार सतेज पाटील, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार वैभव नाईक, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, संजय पडते, शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव माजी प्राचार्य व्ही बी नाईक, खजिनदार CL Naik, Amol Sawant, प्राध्यापक प्रवीण बांदेकर आदी उपस्थित होते. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत जयंतीनिमित्त अभिवादन केलं.
करतोय. ज्या पद्धतीनं आपण एकंदर बघतोय की या जिल्ह्याची शैक्षणिक जडणघडण असेल, विशेषतः सहकार क्षेत्रामध्ये काम करणारा एक अभिजात कार्यकर्ता म्हणून भाईसाहेबांची ओळख आहे. मी फारसा वेळ न घेता या सोहळ्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं नवीन पिढीला आपल्यासाठी राबलेल्या, ज्यांनी योगदान दिलं त्या या मंडळींची कुठेतरी जाणीव असली पाहिजे, त्यांची तोंडओळख असली पाहिजे. या उद्देशानं या ठिकाणी स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. एक अतिशय अष्टपैलू असं व्यक्तिमत्व भाईंच्या रूपानं या ठिकाणी कार्यरत होतं आणि त्यांची दखल निश्चितपणानं महाराष्ट्राच्या राजकीय सहकार क्षेत्रानं, शिक्षण क्षेत्रानं घेतलेली आहे. ज्या पद्धतीचं काम या कोकणाच्या विकासाच्या दृष्टीनं एक धोरणात्मक काम भाईंनी उभं केलं, ते निश्चितपणानं पुढच्या पिढीनं आठवणीत ठेवलं पाहिजे.
आणि खऱ्या अर्थाने प्रशासनावरती वचक कसा असावा, 84मध्ये मला वाटतं लोकसभेची निवडणुकीनंतर सुद्धा ते ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे काम केलं, विशेषतः पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असेल, वेगवेगळ्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काही नळ योजना झाल्या त्या नळ योजनासुद्धा यशस्वी करण्यासाठी किंवा ह्या जिल्ह्याचं जिल्हा केंद्रासाठी सुद्धा त्यांनी जो लढा दिला, या गोष्टी आपल्याला भाईसाहेब सावंतांचं हे काम आपल्याला विसरता येणार नाही आहे. आणि एकच त्यांची आठवण सांगेन की पक्षामध्ये काम करत असतेवेळी किंवा मंत्रिपदावर काम करत असतेवेळी कार्यकर्त्याला मोठं करणं किंवा कार्यकर्त्याला जोपासण्याचं काम स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांनी केलं. आणि अशा भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
गावागावामध्ये आरोग्य केंद्र उभी केली आणि त्याप्रमाणे एक आरोग्य मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी फार मोठ्या तऱ्हेचं अशा तऱ्हेचं काम केलेलं आहे. वसंतराव दादा पाटील ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, दादांचे नेतृत्वाच्या खाली त्यांनी बरेच वर्ष मंत्री म्हणून काम केलं. आणि ज्या वेळेला वसंतराव दादांनी काही कारणामुळे, आरोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिला, त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न काँग्रेस पार्टी संपूर्ण सगळ्या देशामध्ये आमचं राज्य होतं. आणि त्या काळामध्ये आता मुख्यमंत्री कोण असा ज्यावेळेला प्रश्न उभा राहिला, त्यावेळेला वसंतराव दादा आणि मी त्यावेळेला एक युथ काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्याच्यामध्ये माझा थोडाफार सहभाग होता आणि मला थोडं राजकारण त्यावेळेला समजत होतं आणि भाईंच्या जवळ असल्यामुळे काय काय घटना घडतायत तर सतेज पाटील साहेब त्यावेळेला वसंतदादांचा पहिला चॉईस हा आपले भाईसाहेब सावंत मुख्यमंत्री व्हावे अशा तऱ्हेचा होता पहिला चॉईस. कारण वसंतदादांनी महाराष्ट्र घडवताना त्यांनी सगळा त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी होता आणि पुढे महाराष्ट्राची योग्य तऱ्हेने जर जडणघडण झाली पाहिजे, सामाजिक जडणघडण झाली पाहिजे, शैक्षणिक जडणघडण झाली पाहिजे, तर महाराष्ट्राला कोण नेतृत्व देऊ शकतं, तर अशा तऱ्हेने भाईसाहेब सावंतांचं नाव हे वसंतराव दादांनी सुचवलं होतं. परंतु शेवटी काय, काँग्रेस हे महासागर होता आणि आहे, त्याच्यामध्ये काही वेळेला कसे निर्णय होतील काय होतील. आणि मग त्यावेळेला आपले शिवाजीराव निलंगेकर पाटील यांना मुख्यमंत्री ॲडजस्टमेंट्स वगैरे झाले आणि करण्यात आलं आणि भाईंच्याकडे त्यावेळेला 5 खाती देण्यात आली आणि या 5ही खात्यांचा उपयोग मंत्री म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अत्यंत चांगल्या तऱ्हेने करून दिलेला आहे.
पण सगळ्यात मोठं त्यांचं योगदान जे सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे ते त्यांनी उभी केलेली आरोग्यसेवा. प्रत्येक गावामध्ये त्यांनी PHC उभ्या केल्या, जवळजवळ प्रत्येक पंचक्रोशीमध्ये उभ्या केल्या आणि त्याच्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी हायस्कूल्स उभी केली. स्वतः शिक्षक म्हणून त्यांची जी जबाबदारी होती, पुढच्या काळामध्ये अनेक ग्रामीण भागामध्ये जी हायस्कूल उभे राहिली याच्या परवानग्या ह्या स्वतः भाईसाहेबांनी दिलेल्या. एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांच्या इमारती उभ्या राहताना सुद्धा त्यांना मदत करण्याचं काम हे भाईसाहेबांनी केलेलं होतं. आणि जीवनामध्ये अनेक प्रसंग येतात, त्याच्यामध्ये प्रसंगी आरोप झाले त्यावेळेला ते एवढेच सेन्सिटिव्ह होते की त्यांना ते सहनही झालं नाही. पुढच्या काळामध्ये कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्त केलं त्या आरोपातून, परंतु ते बघायला भाईसाहेब आमच्यामध्ये नव्हते, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून कोकणी मनुष्य किती संवेदनशील असतो याचं सुद्धा उदाहरण भाईसाहेब आहे. आणि म्हणून त्यावेळेला त्यांना हार्ट अटॅक आला, मला आठवतं, विकासभाईंना आठवत असेल की स्वतः चालत हॉस्पिटलमध्ये गेले. कदाचित एवढा त्रास न घेता गेले असते तर कदाचित त्यांचा जीव वाचू शकला असता आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा राजकारणामध्ये ते झेप ते घेऊ शकले असते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जे असे राजकीय नेते आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थाने या कोकणाचं नेतृत्व केलं आहे, त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे बाळासाहेब सावंत आहेत त्यांच्या एवढाच मोठं पद आणि त्याच्या एवढाच मान हा महाराष्ट्रामध्ये भाईसाहेब सावंतांना होता. आणि त्याच्यामुळे या त्यांच्या 101व्या जयंतीनिमित्त मी त्यांना मनपूर्वक अभिवादन करतो. विकासभाईंनी त्यांचं शैक्षणिक काम अखंडपणे सुरू ठेवलेलं आहे. विक्रांतजीसुद्धा मध्यंतरी मला वाटलेलं होतं की राजकारणामध्ये येतील आणि काहीतरी करतील, परंतु व्यवसायामध्ये सुद्धा त्यांनी तेवढीच उंची गाठलेली आहे. आम्हाला नेहमी प्रेम आणि अभिमान वाटतो की भाईसाहेबांचा नातू एवढं चांगलं काम करतोय. आणि विकासभाई, तुम्हाला सुद्धा तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, जास्तीत जास्त काम तुमच्या हातून सुद्धा घडो आणि खूप चांगली सेवा तुमच्या हातून सुद्धा या शैक्षणिक क्षेत्राची घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. राजकीय वारसा म्हणून विकासभाईंनी सुद्धा सभापती म्हणून जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे, तेवढ्याच तडफेने काम केलेलं आहे. चांगलं आयुष्य आरोग्य त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि प्रत्येक यशस्वी नेत्याच्या मागे एक स्त्री असते आणि काकींनी ती भूमिका अत्यंत समर्थपणे त्या काळात केलेली होती. मला आजसुद्धा आठवतं की आलेल्या प्रत्येकाचं आदरातिथ्य हे त्यांनी स्वतः केलेलं आहे. कधी आपण एखाद्या मोठ्या मंत्र्यांची पत्नी आहे हे त्यांनी कधी आपल्या मनामध्ये येऊ दिलं नाही आणि तोच साधेपणा त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवला. त्यांच्यासुद्धा स्मृतीला अभिवादन करतो. पुन्हा एकदा भाईसाहेबांना अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
स्मरण करणं हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं. इथं विद्यार्थी विद्यार्थिनी अनेक बसलेले आहेत. आज इंटरनेटचं माध्यम तुमच्याकडे आहे, गुगल मॅप तुमच्याकडे आहे, तुम्हाला उद्या आज काय माहिती पाहिजे ती मिळू शकते. परंतु या व्यक्तिमत्वाने 50 वर्षापूर्वी उद्याच्या 50 वर्षाची काय गरज आहे हे ओळखलं असेल म्हणजे यांचा गुगल किती स्ट्रॉंग होता बघ.
म्हणजे या सगळ्या लोकांचा गुगल किती स्ट्रॉंग होता की पुढच्या 30 वर्षात, 40 वर्षात, 50 वर्षात काय पाहिजे. आज ज्या कोविडमध्ये आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं महत्त्व जाणलं, त्या काळामध्ये ते स्वप्न सावंत साहेबांनी त्या सगळ्या मंडळींनी पाहिलं आणि म्हणून आज ग्रामीण भागामध्ये उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची संकल्पना आज आपण या ठिकाणी पाहताना दिसतो. ही जी काय बीजं या सगळ्या मंडळींनी पेरली ती पुढच्या 50-100 वर्षाला पुरतील असं काम आणि कर्तृत्व या मंडळींनी केलं आणि म्हणून यांचं स्मरण करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, कारण की या मंडळींनी पाया घातलेला आहे, या मंडळींनी विकासाचा पाया घातला, या मंडळींनी समृद्धीचा पाया घातला आणि तोच पाया पुढे घेऊन जाण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. 11 खात्याचं मंत्रीपद सावंत साहेबांच्याकडे होतं. आम्हा सगळ्या तरुणांना कधी त्यांचा योग आला नाही, परंतु त्यांच्या वाचन सगळं बघितल्यानंतर, सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर 1985 साली त्यांच्याकडे वैद्यकीय खातं होतं. ज्यावेळी या राज्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय उघडण्याची संकल्पना नव्हती, परंतु त्या काळामध्ये धोरण आणण्याचं काम सावंत साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते शिल्पकार अमय गुडीगार यांचा सन्मान करण्यात आला. तसेच भगवाना देसाई, कुसुम बिलिये, अण्णा केसरकर, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, ॲडव्होकेट शामराव सावंत यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय मनोगत माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी केलं.
ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख होतो, 1996 साली मी तो लोकसभेमध्ये केला. लाडक्या बहिणी शब्दप्रयोग नाही केला, परंतु 1/3 रिझर्वेशन, 1/3 महिलांना आरक्षण देणारा बिल तिथं त्या उपस्थित या सभागृहात मांडण्याचं भाग्य मला लाभलं. नंतर मोदी साहेबांनी ते पुढे नेलं आणि आता त्याचं रूपांतर कायद्यामध्ये होत आहे कधी ना कधी. मी गमतीने म्हणतो, आदर्श बहिणीनो, तुमच्यासाठी हे बिल मी त्यावेळी आणलं. हा, कधीतरी बिल उभं राहिलं तर आमच्या लाडक्या भावासाठी मतं पण <laughs> शेवटी स्वार्थ हो नाही का, कुठून तरी हा उभरतो. तो सांगतात का बायला रागावू नका. हे साधं मी बोलत असताना त्या मागे महाराष्ट्रातल्या थोर नेत्यांचं जे कर्तृत्व आहे ना, त्याचं जे रिफ्लेक्शन आहे, त्यांनी हसते परसते जाणून बुजून किंवा न कळत गोमंत भूमीसाठी जे कार्य केलं, कोकण भूमीसाठी जे कार्य केलं, ते या मनामध्ये, या काळजामध्ये माझ्या आहे. अनेक वेळा माझे मित्र हे अण्णा केसरकर गोव्यात भाई तुम्ही काळजी करू नका, मी अमुक ठिकाणी अमुक अमुक कार्य. अरे आता आमच्या राणे साहेब आहेत, नारायणराव राणे, एकेकाळी त्यांनी येऊन तिथं गोव्यात सांड मांडलं माझ्यासाठी निवडून येण्यासाठी. मला त्यांची आठवण डोळीच नाही. माझा नात जावई आहे मनीष दळवी, आज त्यांचा चांगला कार्यकर्ता म्हणून इथं काम करतोय. एकाहून एक अशी जी कामं करणारी माणसं आहेत. आणि हे व्यासपीठ तर किती जणांची नावं मी घ्यावी, प्रत्येकाचं कार्य मोठं आहे. आणि त्या सर्वांच्या मागे जी प्रेरणा आहे ती स्वर्गीय नेते भाईसाहेब सावंतांची. हा निश्चयाचा महामेरू होता. जरी सह्याद्रीच्या काठी, सह्याद्रीच्या आणि या समुद्राच्या कोंदणात जरी तो जन्माला असता आणि मोठा झाला असता तरी त्यांनी आयुष्यात हिमालयाची उंची गाठली होती, हे आपल्याला माहिती. समुद्रात मधली चांदी आमचे बाबा बोरकर नेहमी म्हणायचे, समुद्रातली चांदी खाऊन मी मोठा झालो मासे. आणि किती कॅलिफोर्निया कोकणचा करावा हा शब्दप्रयोग जरी अनेकदा तुम्ही ऐकला असेल, मीही ऐकलेला आहे, असं जरी म्हटलं ना तरी कोकणची सय काही त्या कॅलिफोर्नियाला कधीही येणार नाही असं माझं ठाम मत आहे. दिसलं मी अनेक ठिकाणी पावसाळ्यात, कारण इथं हे वैभव आहे. जरी या भूमीतला चाकरमानी दिल्लीत जाऊन पोट भरू लागला असता तरीही या कोकणला परमेश्वराने असं भरभरून दिलंय. दारात जर दोन माड असतील, दोन माड असतील, नारळाची झाडं जरी असली तरी तेलाची दरात तुम्हाला कधी भासणार नाही. मासे तळण्यासाठी तेच तेल, डोक्यावर थापण्यासाठी तेच तेल, मालिशसाठी तेच. दोन पुणगे जरी भात असलं, शेती जरी असली, वर्षभर 5 लोकांसाठी पुरेल इतकं धान्य त्या भूमीतनं पिकतं. इतकी ही खरी रिच समृद्ध अशी भूमी आहे. त्या समृद्ध भूमीला असा सोन्याचा फाळ ज्यांच्या नांगराला होता अशी कर्तृत्ववान माणूस म्हणजे नामदार भाई. किती किती लोकांनी कोणा कोणावर खरं म्हणजे सगळ्या प्रतापराव भोसले त्यांचं नाव आहे, रामभाऊ गावडे आहेत, आबासाहेब शिरोडकर आहेत, डॉक्टर परुळेकर आहेत, बाप्पा नार्वेकर आहेत आणि आता विकास भाई आहेत, आमचे मित्र केसरकर आहेत. यावेळी त्यांचं मंत्रीपद हुकलं तरी भविष्यवाणी करू का, जे नामदार भाई साहेबांना गवसलं नाही ते आपल्याला गवसेल.
आणि विकास भाई, आजारी आहात म्हणून मागे राहायचं नाही. निधड्या छातीचे आहात तुम्ही. अरे या भूमीला, या राज्याला खुद्द महात्मा गांधीनं रामराज्य असं नाव दिलं होतं, बरोबर ना? त्या रामराज्यातले आपण सारे राम आहात. रावण किती येवोत, ती ताकद तुमच्यामध्ये आहे, त्यांना त्यांचा पराभव करायचा. तुम्ही कोकण घडवलं, तुम्ही देश घडवला, तुम्ही महाराष्ट्र घडवला, तुम्ही गोवाही घडवला. या साऱ्या मुलांचं भवितव्य हिरे माणकाप्रमाणे होण्यासाठी प्रयत्नरत आपण राहाल अशी मला खात्री आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक अमोल सावंत यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद कासार तर आभार उपप्राचार्य डॉक्टर सुमेधा नाईक धुरी यांनी मानले. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळ, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, सावंतवाडी राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.